लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
विद्यार्थ्यांना आधुनिक, डिजिटल व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास शासन कटिबद्ध: मंत्री दादाजी भुसे. जिल्हा परिषद शाळांना संपर्क टीव्ही व डिव्हायडरचे वाटप. राज्य शासन शिक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून विद्यार्थ्यांना आधुनिक, डिजिटल व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास कटिबद्ध असून प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत दर्जेदार शिक्षण पोहोचवणं हीच शासनाची प्राथमिकता आहे, असे प्रतिपादन शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी केलं. जिल्हा परिषद नाशिक येथे जिल्हा परिषद शिक्षण विभाग व संपर्क फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना संपर्क टीव्ही व डिव्हाइस वितरण कार्यक्रम प्रसंगी मंत्री श्री भुसे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, शिक्षण संचालक योजना के बी पाटील, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्रशांत दिग्रसकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक साईलता सामलेटी, प्राचार्य डाएट रंजना लोहकरे, संपर्क फाउंडेशनचे राज्य प्रमुख योगेंद्र दधीची यांच्यासह अधिकारी, शिक्षक उपस्थित होते. मंत्री श्री भुसे म्हणाले की, काळाच्या प्रवाहानुसार शिक्षणातही बदल आवश्यक आहे. आता कृत्रिम बुद्धिमत्ता, एआय आणि डिजिटल युगाचा काळ सुरू झाला आहे. या स्पर्धात्मक युगात आपल्या विद्यार्थ्यांना टिकून राहण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि ई शिक्षण साधनांचा वापर आवश्यक आहे. लहान मुलांना शिक्षण समजवण्यास सोपं जावं, ते जलद आत्मसात करता यावे यासाठी आधुनिक साधनांचा उपयोग करणं गरजेचं आहे. आज राज्यात निपुण महाराष्ट्र हे अभियानही राबवलं जात आहे. या अभियानाचा उद्देश प्रत्येक विद्यार्थ्याला वाचन, लेखन आणि अंकज्ञान यामध्ये प्रावीण्य मिळवून देणं हा आहे. पूर्वी पहिली दुसरीतील विद्यार्थ्यांना अक्षर ओळख, अंक ओळख आणि मूलभूत ज्ञान दिलं जात असे. त्याच धर्तीवर तो पाया मजबूत करणं अत्यंत आवश्यक आहे. या सर्व उपक्रमामुळे आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल आणि ते भविष्यकाळात सक्षम नागरिक म्हणून घडतील, असे त्यांनी सांगितलं. शिक्षण पद्धती विद्यार्थी केंद्रित, कृतीप्रधान आणि सर्जनशीलतेला चालना देणारी असावी. आजच्या बदलत्या काळात शिक्षणात तंत्रज्ञानाचा वापर अनिवार्य असल्याने शिक्षकांनीही डिजिटल साधनांशी सुसंगत होणं आवश्यक आहे. वाचन, लेखन आणि गणित या मूलभूत कौशल्यावर विशेष भर देत विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. संपर्क फाउंडेशनच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील शाळांना एल ई डी टीव्ही व डिजिटल शैक्षणिक साधने उपलब्ध करून देण्यात येत असून यामुळे विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वाढण्यास मदत होणार आहे. नाशिकमधील या उपक्रमाची सुरुवात पुढे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्श ठरेल, असा विश्वास मंत्री श्री भुसे यांनी व्यक्त केला. आगामी शैक्षणिक वर्षापासून काही वर्गाच्या अभ्यासक्रमात बदल होणार आहेत. विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि आधुनिक शिक्षण पद्धतीनुसार आवश्यक ते सुधार करण्यात येत आहेत. सीबीएसई पॅटर्नमधील चांगल्या बाबींचा विचार करून त्या शिक्षणात समाविष्ट करण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांना आपल्या महान व्यक्तिमत्वाचा इतिहास माहिती असणं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे यांसारख्या थोर व्यक्तींचे कार्य आणि विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने सीबीएसई अभ्यासक्रमातही शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा अधिक समावेश करण्यात आला आहे. विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत असून शिर्डी येथे पहिल्या टप्प्यात हजारो विद्यार्थिनींना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. पुढील टप्प्यात आणखी विद्यार्थिनींना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षित विद्यार्थिनींनी इतर शाळांमध्ये जाऊन सहविद्यार्थिनींना प्रशिक्षण देतील, असं त्यांनी सांगितलं. संपर्क फाउंडेशनचे उद्दिष्ट केवळ विषयज्ञान किंवा शिकवण्याचे परिमाण वाढवणं इतकंच नाही, तर आदर्श शिक्षक आणि आत्मविश्वासी विद्यार्थी घडवणं हेही आहे. आजपर्यंत महाराष्ट्रातील सुमारे पंधरा हजारहून अधिक वर्गखोल्यांपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. संपर्क डिव्हाइस, स्मार्ट टीव्ही संच आणि इतर शैक्षणिक साधने उपलब्ध करून देण्यात आली आहेत. शिक्षण विभागाच्या सहकार्याने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा व तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प असल्याचे श्री निधीची यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संपर्क माहिती पत्रकाचे अनावरण करण्यात आलं. यासोबतच प्रातिनिधिक स्वरूपात मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कंधाणे व जिल्हा परिषद शाळा खडकी यांनी संपर्क फाउंडेशनच्या माध्यमातून मान्यवरांच्या हस्ते टीव्ही संच व डिव्हाइसचे प्रदान करण्यात आले. संपर्क फाउंडेशनचे महेश झोले यांनी डिव्हाइसचे सादरीकरण केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती सामलेटी यांनी केलं, तर सूत्रसंचालन राजेंद्र उगले यांनी केलं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.